प्रत्येकाला. असं असं पकड समोर. काय नाही करत. मित्रांनो, हे बघा काय दिसलेलं आहे आपल्याला. मुळगाव डोंगरावरती खूप सुंदर असा दुर्मिळ पक्षी.
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो, उधर देखो.
हे बघा मित्रांनो, काय हे असं जर चांगलं वाटतं का आपल्याला? एवढी मोठी कचरा कुंडी दिलेली असून जिकडे तिकडे असा कचरा पसरवलेला आहे. बाटली. जय मल्हार. मित्रांनो, जर तुम्ही ओळखत नसाल या फळामध्ये किंवा तुमच्याकडे दुसरा कोणता नाव असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. आमच्याकडे याला बोलतात चिराट. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. तर मी तुमचा ट्रॅव्हल पार्टनर Nikhil Pisekar पुन्हा एकदा स्वागत करतो भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर आज विशेष असं काही कारण नाही आहे, पण अचानक भयानकमध्ये एक प्लॅन ठरवला आहे. आपला दर्शील भाचा हे बघा आलेला आहे आणि तो बोलतो आपल्याला फिरायला, मला फिरायला ने कुठेतरी. त्याच्यामुळे आज आम्ही चाललो आहे प्रति जेजुरी श्री क्षेत्र मुळगाव खंडेराय यांचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा, तुम्ही बघू शकता दर्शील किती खुश झालेला आहे. ऐकर सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल. लाजतो तो थोडा थोडा. तर मित्रांनो, बनून राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपल्या ब्लॉगमध्ये आज आपण पण खूप मजा करणार आहोत. तर आपण प्रवासाला निघूया. आता जे बाजूला गेलं ते आहे बदलापूरचं वन पर्यटन केंद्र. तिकडे जे उंच उंच टेकड्या आहेत तिथून आपल्याला बदलापूरचा दर्शन घडवता येतो. तिकडे पूर्ण आपल्याला बदलापूर पाहायला मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोरील जे डोंगर आहे ते आहे मुळगावचं डोंगर आणि आपल्याला एकदम धुरकट प्रमाणात वरचं मंदिर दिसत आहे. सकाळी आपण लवकर आल्या कारणाने खूप धुका पडलेला आहे मंदिरावर, सभोवती आपल्याला लांबून दिसत नाहीये.
तर हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला झूम करत आहे. किती सुंदर आणि नयनरम्य असा दृश्य आहे. तर आता आपण लवकरच तिथे पोहोचणार आहोत. पायथ्यापासून जवळपास 2 मिनिटाच्या अंतरावरती येऊन पोहोचलेलो आहोत आणि लवकरच आपण तिकडे जाणार आहोत. खड्डा बघू, रस्ता बघू शकता. रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता झालेला आहे. खूप वाईट परिस्थिती आहे इकडच्या रस्त्याची. सो काय तर तुम्ही बघू शकता, फायनली आपण पायथ्याशी आता पोचलो आहोत. खूप अशा गाड्या लागलेल्या आहेत. संडे असल्या कारणामुळे खूप भाविक आलेले आहेत. तर बघू शकता, आता आपण आपली गाडी पार्किंग केलेली आहे. दर्शील बोलतो काय चाललंय याचा, आलोय फिरायला नाही येऊन असा व्हिडिओ काढत बसलाय ना. <laughs> इकडे पार्किंग एरियामध्ये तुम्ही बघू शकता किती अवाढव्य आणि किती मोठं असं वडाचं झाड आहे. ही आहे कमान आणि आता आपण जाण्यासाठी एंट्री करणार आहोत. तर आता आपण इकडून श्री भगवान खंडेराय यांना हार, श्रीफळ हे घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हार, श्रीफळ आणि बिस्किटं घेतलेले आहेत, जेणेकरून जे श्वान वगैरे असतील त्यांना आपण खायला देऊ. पहिल्या पायरीच्या पाया पडू आणि पुढे निघायला सुरुवात करू. डेलको डेलकोट, जय मल्हार. तर बघू शकता, आपला सुंदर असा स्वागत केलेला आहे. हा ये. बघा किती सुंदर, किती लाडात आला लगेच. ये इकडे वरती. काय गेलं तुझ्या पायात? इकडे वरती ये. चावणार ना तुझ्या हाताला तो. दे त्याला हाताने. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपला पायथा सुरू होताच आपल्याला पायथ्याला श्री महादेवी भानुबाई यांचे सुंदर असे मंदिर लागते. भानुमाते की जय. पाय पड दर्शील. हात जोड.
बोल एलकोट एलकोट, जय मल्हार. बोल भरत, एलकोट एलकोट, जय मल्हार. तुम्ही बघू शकता पूर्ण वाट पूर्ण हिरवळ गवतांनी अशी भरलेली आहे. खूप सुंदर वाटत आहे आणि खूप मजा येत आहे चालायला. वातावरण तुम्ही क्लायमेट पण बघू शकता, खूप भारी आहे. दर्शील आपला दर्शील बघू शकता, खूप जोशाने चालत आहे. खूप मजा येते त्याला. मजा येते का तुला? हा हसतोय तो, काय बोलत नाही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला काय लागलेलं आहे, कुठला ताना भेटलेला आहे. आपल्याला दिसलेला आहे चिराट. हे बघा, जर बाकीच्या मित्रांनो जर तुम्ही ओळखत नसाल या फळामध्ये किंवा तुमच्याकडे दुसरा कोणता नाव असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. आमच्याकडे याला बोलतात चिराट. थोडा वरती आल्यानंतर आपल्याला हे चरण पादुका विरगळ अशा हे लागतात आपल्याला. अगदी उंबराच्या झाडाखाली आहेत. हे बघा मित्रांनो, काय लागलंय आपल्याला, सोन्याचा झाड म्हणजेच आपट्याची पानं. आता सध्या तरी ह्या झाडाला किंमत नाहीये, पण लवकरच जेव्हा दसरा येणार तर या झाडाच्या पानांना सोन्यासारखी किंमत असणार आहे. वर्षभर किंमत नसणाऱ्या झाडाला पण वर्षातून एक दिवस खूप किंमत असते. चल लवकर, दमला का? हे बघा मित्रांनो, जागोजागी अशा कचरा कुंड्या ठेवलेल्या असतात. तर तुम्ही जो कचरा आहे तो कचरा कुंडीमध्येच टाका. इकडे तिकडे जर टाकला तर प्रदूषण पसरतं आणि ते बघायलाही आणि आपल्या वावरण्यालाही चांगलं वाटत नाही. त्या कारणामुळे जागोजागी कचरा कुंड्या वगैरे ठेवलेल्या असतात, त्याचा नक्कीच वापर करा, जेणेकरून आपला पर्यावरण आणि आपला आजूबाजूचा परिसर सर्व चांगलं राहील.
हे बघा मित्रांनो, काय हे असं जर चांगलं वाटतं का आपल्याला? एवढी मोठी कचरा कोंडी दिलेली असून जिकडे तिकडे असा कचरा पसरवलेला आहे, बाटल्या टाकलेल्या आहेत. जर आपल्याला झेपत नसेल तर एवढा सगळा कचरा आणायचा नाही आणि इकडे टाकायचं नाही. आपण आपलं घर कधी असं खराब करतो का? नाही ना. मग अशा उंच उंच पायऱ्या लागलेल्या आहेत, जसा काय आपण एखाद्या साऊथच्या मंदिरामध्ये किंवा असं उंच किल्ल्यावरती आलोय. तर गायज, तुम्ही बघू शकता आपल्या दर्शीला दम लागलेला आहे, खूप दमला आहे बिचारा. इकडे बघ, दम लागलाय का तुला? हो बोल ना मग. हा, दम लागलाय, थोडासा आराम करू, विश्रांती घेऊ आणि मग निघू. तत्पूर्वी तुम्ही समोर बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे. मोबाईलमध्ये थोडा ब्लर दिसतो पण डोळ्यांना एकदम क्लिअर दिसतोय.
ते तो कबूतर आहे.
मित्रांनो, हे बघा काय दिसलेलं आहे आपल्याला. मुळगाव डोंगरावरती खूप सुंदर असा दुर्मिळ पक्षी. धुका कारण असल्यामुळे तुम्हाला एकदम स्पष्ट दिसत नाहीये आणि खूप मस्त आहे. बघू शकता इकडे तिकडे धुकाच धुका आहे. खूप मस्त वातावरण आहे. आता जवळपास आम्ही 90% हा डोंगर पार केलेला आहे आणि आता 2 मिनटं ते 5 मिनटाच्या आतच आम्ही पोचणार आहोत तिथे. आता थोडा वरती आल्यावरती खूप धुकाही गडद झालेला आहे आणि मंद मंद अशी झुळुकी येते थंडगार, जी मनाला आणि शरीराला आपल्या थकवाला गारवा देईल. हे बघा, मंदिराच्या घंट्यांचा आवाज येत आहे आपल्याला आणि हा मंदिराचा शिखर.
माझी चप्पल काढून झालं.
आता आम्ही इकडे चप्पल वगैरे काढलेली आहे आणि आता मंदिरात अर्थातच देवाचे दर्शन घेण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता. चल, दर्शनने आपला पुढाकार घेतलेला आहे.
गड सर करण्यास सज्ज ठेपालेला आहे, पण हार न मानता तोही पुढे चालला आहे. हा बघू शकता लगा पोच दिलेली. जयघोष झालेल्या आहे मंदिरामध्ये. आपल्याला जवळपास 10 ते 15 मिनटं उशीर झाला, नाही तर आपल्यालाही आरती मिळाली असती. दर रविवारी या मंदिरामध्ये जे गावातले गावकरी आहेत, मुलं आहेत, ते आरती घेतात.
एलकोट एलकोट.
जय मल्हार सदानंदाचा.
निखिल दादा झालेले आहेत मंदिरावर.
बघू शकता आपले मित्र दर्शन दादा भोईर.
चला या.
मंदिरात तुम्हाला दाखवतो सर्व काही. द्या इकडं. जरा गोड गाजर.
हे काय आहे?
हा, तोंड गोड कर.
केली स्टार्ट. जय मल्हार. आता आपला पाय वगैरे पडून झालेला आहे. आता आपण इकडे नारळ फोडणार आहोत. ये इकडं. चल एलकोट एलकोट जय मल्हार बोल. पकड असा सोड. थोडा माकडा ठेवू दे ना पहिले. जर हे तर आपल्याला ओय, ओय, रुक ना जरा बेटा. हे पकड आपल्या पिशवी. ये ना आपण देऊ खोबरा खायला. खोबरा मॅन.
तर तुम्ही मंदिरासभोवताल परिसर बघू शकता, पूर्ण धुक्याने आच्छादलेला आहे. नाहीतर मी तुम्हाला आजूबाजूचा जो परिसर दिसतो, जी कुठली कुठली गावं दिसतात त्यांचा मी नावं वगैरे सांगितली असती, पण आता एवढा धुका पडला आहे का खालचा काहीच दिसत नाही. हे बघा, इकडे सुद्धा पूर्ण धुका आहे. आता दर्शील आणि मी सगळे इथे जे कुत्रे श्वान आहेत त्यांना आम्ही बिस्किटं खायला घालणार आहोत. नाही दर्शील, घालायची ना बिस्किटं खायला? आ हा, हो बोल तोरानी जरा.
मम्मी मम्मी नको. बस तिथं वर वर बस तू. ओपन करून दे. दे ना तू पण. मग कशाला आणायचं? ठीक आहे.
प्रत्येकाला. असं असं पकड समोर, काय नाही करत. दर्शीलने दर्शीलसाठी एक चांगला क्रीमचा बिस्किट पुडा आणलाय. दर्शील बघा कसा गपागप बिस्किट खातोय. ओय बिस्किटवाल्या इकडे बघ, बघा कसा हसतोय. अख्खा बिस्किट पुडा संपवला. बघू शकता पूर्ण मंदिरासभोवताल परिसर. अशा प्रकारे तर आता आम्ही खंडोबारायाचं दर्शन घेतलं, आजूबाजूचा परिसर पाहिला, थोडा वेळ बसलो, तिथे कुत्र्यांना बिस्किटं वगैरे खायला घातली आणि मी आता परतीच्या मार्गाला सुरुवात केलेली आहे. तर दर्शील इकडे बघ, कसं वाटलं तुला सांग पटकन,
मस्त.
जोरात बोल, आवाज नाही. किती मस्त. इकडे बघ,
जास्त मस्त.
इकडे बघ माग. हा बोल आता, कसं वाटलं तुला?
जास्त मस्त.
किती जास्त मस्त. इकडे बघ, थांब एका जागी, इकडे बघ. हा बोल आता. मला नाही बोलायचं बोलतो, मला दुपारी घरी जायचे बोलतो, मम्मी येणार आहे त्याची घ्यायला, त्याच्या मुलं पटापट चल बोलतोय घरी तू.
अरे असू दे की. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे.
इकडे रे.
गाईज, फायनली आता खाली पोहोचलो आहे. खूप घामाघूम झालेलो आहे. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोल बोल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.